विविध मागण्यांना घेऊन महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कामगार सेनाद्वारे 26 ते 29 फेब्रुवारीपर्यंत कामबंद आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. दरम्यान 4 दिवस कामबंद आंदोलन सुरू राहणार असून गावखेड्यातील अनेक कामे रखडणार आहेत. ग्रामपंचायत कर्मचारी यांची वेतन श्रेणी, निवृत्ती वेतन ठरवणे, वसुलीची अट रद्द करणे, थकीत फरकाची रक्कम देणे, राहणीमान भत्ता देणे आदी मागण्यांसाठी कामबंदचे आंदोलन करण्यात आले आहे. याआधीसुद्धा कर्मचाऱ्यांनी मोर्चे, निदर्शने, निवेदने या मार्गाने आपल्या मागण्या मान्य करण्यासाठी प्रयत्न केलेत, परंतु शासन ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष करीत असल्याने कर्मचाऱ्यांनी कामबंदचा निर्णय घेतला आहे. 4 दिवस कामबंद आंदोलनात कर्मचारी सहभागी होणार आहेत. यामुळे ग्रामपंचायतमधील अनेक कामे ठप्प पडणार असून पाणी पुरवठ्याचा गंभीर प्रश्न निर्माण होणार आहे. नागरिकांना 4 दिवस नळ योजनेच्या पाण्यापासून वंचित राहावे लागणार आहे.
धनराज कुमरे, महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी कामगार सेना जिल्हा सचिव. आज आम्ही या ठिकाणी याच्यासाठी बसलो आहे की आमच्या ज्या 27,920 महाराष्ट्र राज्यामध्ये कर्मचारी पाणी पुरवठा व सफाई कामगार आहेत आणि अल्पशा पगारामध्ये काम करत आहे. शासन स्तरावर आमच्या ज्यावेळेस आम्ही आंदोलन वगैरे करत आहोत तर शासनाचं लक्ष आमच्याकडे नाही आहे आणि आमच्या मागण्या वेतन श्रेणी आणि निवृत्ती वेतन व वसुलीची अट रद्द करणे याबाबत आम्ही या ठिकाणी आम्ही जिल्हा परिषदला काम बंद आंदोलनाकरता बसलो आहे. आणि जर शासनाने आमचा निर्णय जर घेतला नाही तर आम्ही असं तीव्र आंदोलन करू असा आम्ही आमच्या शासनाकडे इशारा देत आहोत.